नमस्कार मित्रांनो, मी एक प्रश्न विचारते, तुमच्याकडे शेतजमीन आहे का आणि तुम्हाला त्या जमिनीवरती घर बांधायचं आहे का? तर आधी काय करावं लागायचं माहिती आहे का? दोन दोन परवानग्या लागायच्या, दरवर्षी अकृषक कर त्या ठिकाणी लागायचा आणि सरकारी ऑफिसच्या फेऱ्या देखील लागायच्या. पण आता चित्र बदललेलं आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड मधील दोन हजार पंचवीसच्या सुधारणेनुसार आहे. आधी आपण बेसिक समजून घेऊयात, अकृषक म्हणजे नेमकं काय? तर खूप लोकांना वाटतं की हा काहीतरी अवघड कायदेशीर शब्द आहे, पण खरं सांगायचं तर हा खूप सोपा शब्द आहे. जमीन जर शेतीसाठी वापरली जाते तर ती कृषी जमीन, पण तीच जमीन जर घर, दुकान, गोडाऊन, कारखाना, हॉस्पिटल, शाळा यासाठी वापरली जात असेल तर ती झाली अकृषक जमीन. म्हणजे शेती सोडून बाकी सर्व जो वा-, वापर राहतो कृषी जमिनीचा त्याला म्हणतात अकृषक. आधी काय त्रास व्हायचा, समजा तुमच्याकडं एक एकर शेत जमीन आहे, तुम्हाला मुलासाठी घर बांधायचं आहे, तर आधी तुम्हाला नगररचना विभागाकडून परवानगी घ्यावी लागायची, जिल्हाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र एन एची परवानगी घ्यावी लागायची आणि दरवर्षी तुम्हाला त्या ठिकाणी अकृषक कर हा द्यावा लागायचा. म्हणजे एकाच कामासाठी तुम्हाला दोन परवानग्या लागायच्या. लोक म्हणायचे सरकारचं काम म्हणजे कागद आणि फेऱ्या. आता काय बदल झालाय तर Maharashtra Land Revenue Code Act दोन हजार पंचवीस नुसार मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता जर प्लॅनिंग ऑथॉरिटीने तुमचं बांधकाम मंजूर केलं तर वेगळी अकृषक परवानगी घ्यायची तुम्हाला अजिबात गरज नाही, म्हणजे कलेक्टरकडं वेगळं जाण्याची गरज संपलेली आहे. पण लक्षात ठेवा, या ठिकाणी जमिनीचा भोगवटा वर्ग बदलत नाही. वर्ग दोनची जमीन आपोआप वर्ग एक होत नाही. सर्वात मोठा दिलासा म्हणजे काय आहे तर akrushak kar band झालेला आहे. आधी दरवर्षी कर भरावा लागायचा, आता तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्याऐवजी एकदाच तुम्हाला प्रीमियम भरावा लागणार आहे. त्याचा दर किती असणार आहे तर एक हजार चौरस मीटर पर्यंत तुम्हाला शून्य पॉईंट दहा टक्के भरावा लागणार आहे. एक हजार एक ते चार हजार पर्यंत तुम्हाला शून्य पॉईंट पंचवीस आणि चार हजार पेक्षा जास्त असेल तर शून्य पॉईंट पन्नास टक्के हा टक्का तुमच्या जमिनीच्या बाजारभावावर आधारित असणार आहे. आता उदाहरणार्थ बघा, जर तुमचा जमिनीची किंमत जर पन्नास लाख रुपये असेल आणि क्षेत्र नऊशे स्क्वेअर मीटर असेल तर शून्य पॉईंट दहा टक्के म्हणजेच फक्त पाच हजार रुपये तुम्हाला एकदाच भरावे लागणार आहेत आणि कायमचा विषय संपला, दरवर्षी कर नाही. तर बँक कर्जाबाबत देखील ही एक मोठी गोष्ट आहे. पूर्वी काय व्हायचं, बँका एन ए सनद मागायच्या. आता शासनाने स्पष्ट केलेलं आहे, प्लॅनिंग ऑथॉरिटीची परवानगी असेल तर बँका वेगळी सनद मागू शकत नाहीत. जर तुमची जमीन दोन हजार एक पूर्वी अकृषक झाली असेल किंवा दोन हजार दोन नंतर सुधारणा लागू होण्यापूर्वी झाली असेल तर ठराविक कालावधीत प्रीमियम भरावा लागणार आहे, नाहीतर दंड आणि व्याजही त्या ठिकाणी लागू शकतोय. शेवटी.